नमस्कार. तर चला हवा येवू द्या या शोमधील मुख्य कलाकार सागर कारंडे याच्यासोबत फसवणूक झालेली आहे. तब्बल 61 लाख रुपयाची फसवणूक झाल्याची बातमी सध्या समोर येते. चला हवा येवू द्या हा अत्यंत गाजलेला शो आहे. आता सध्या तो बंद झाला आहे, मागील 2-4 महिन्यापूर्वी तो बंद झाला होता, परंतु तो भरपूर हिट असा शो होता. तर त्यातीलच मुख्य भूमिकेत असलेला सागर कारंडे याच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 61 लाखाची फसवणूक, ऑनलाईन फ्रॉड त्याच्यासोबत झालेला आहे. आता ही बातमी यासाठी महत्त्वाची आहे कारण आजकाल आपण बघतोय भरपूर ऑनलाईन फ्रॉड होत आहे, भरपूर ऑनलाईन फसवणूक होत आहे विविध पद्धतीनं. कधी OTP मागला जातो, कधी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या पद्धतीनं फ्रॉड होतोय. त्यामुळे आता मोठ्या कलाकारासोबत सुद्धा जर ऑनलाईन फ्रॉड होतोय तर या बातमीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. इंस्टाग्रामच्या पोस्टला लाईक करून 150 रुपये कमवा या लोभाला बळी पडून सागर कारंडे याची तब्बल 61 लाखाची फसवणूक करण्यात आली आहे. ही अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, कारण इंस्टाग्रामचं पर पोस्ट, आता इंस्टाग्राम असू द्या किंवा विविध प्लॅटफॉर्मवर अशी माहिती मिळते की विविध प्लॅटफॉर्मवर जे पोस्ट टाकतील त्याला लाईक करावं, त्याला 150 रुपये पर लाईक अशा प्रकारची ही सिस्टीम अशा प्रकारे फसवण्यात आलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये मिळालेल्या माहितीनुसार सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता जी माहिती सध्या समोर येते तर फेब्रुवारीमध्ये एका अनोळखी महिलेने सागर कारंडे यांच्यासोबत ऑनलाईन व्हॉट्सअपवरूनच संपर्क साधला होता आणि त्यानंतरच ही गोष्ट समोर आली की जे टेलिग्राम, इंस्टाग्रामवर ज्या पोस्ट टाकतील त्याला लाईक करावं, 150 रुपये पर लाईक या प्रकारचं आमिष त्यांना दाखवण्यात आलं होतं. आता नक्कीच सुरुवातीला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा परतावा मिळाला असेल, परंतु जेव्हा रक्कम वाढली तेव्हा तुम्ही एवढी रक्कम भरा तरच या अकाउंटवरून तुम्हाला पैसे ट्रान्सफर करण्यात येईल या प्रकारचं आमिष दाखवण्यात आलं असेल आणि त्यानंतरच ही फसवणूक लक्षात आली असेल. तर आता सध्या गुन्हा दाखल झालेला आहे, पुढील तपास पोलीस पुढील तपास करत आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल सागर कारंडे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. याबाबत ते म्हणाले, फेक आहे, असं काहीही झालेलं नाही आणि 61 लाख माझ्याकडे का असतील? 61 लाख खूप आहेत. जर 61 लाख असते तर मी एक नाटक प्रोड्यूस केलं असतं. हे सर्व फेक आहे. ही माहिती कुठून आली याचा तपास मी नक्की करणार. तर या प्रकरणासंदर्भात असं त्यानं वक्तव्य केलं. तर सध्या भरपूर ऑनलाईन फसवणूक वाढलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं फसवणूक करण्यात येते. कधी OTP मागण्यात येतो, कधी डेबिट कार्डवरून होती, कधी क्रेडिट कार्डवरून होती. तर वेगवेगळी पद्धत सध्या समोर येते. त्यामुळे सर्व नागरिकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नक्कीच ही माहिती शेअर करावी आणि आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याला तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.